श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्याआधी देशभर उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. प्रत्येक शहरात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलंय. कोल्हापूर शहरानं यावेळीही आपलं वेगळंपण आता सिद्ध केलंय. कोल्हापुरात भव्य असं श्रीरामांच्या प्रतिमेचं कटआउट उभं केलं असून हे कटआउट पाहण्यास श्रीराम भक्तांची गर्दी होते. कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात प्रभू रामचंद्रांची एकशे आठ फुटांची भव्य प्रतिमा उभारण्यात आली. संपूर्ण भारत देशाला बावीस जानेवारीच्या अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याचे वेध लागले. त्यानिमित्तानंच दसरा चौकात तब्बल एकशे आठ फुटांचं प्रभू श्रीरामांचं कटआउट उभारण्यात आलंय. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते शनिवारी या कटआउटचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळेस भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापुरातील महत्वाच्याच ठिकाणी हे कटआउट उभं केल्यानं नागरिकांची फोटो काढण्यास इथं गर्दी होते.
दसरा चौकामध्ये प्रसिद्ध ठिकाणी केलेले आहे. शाहू महाराज पुतळ्याजवळ मोदी सरकारने काम एक नंबर काम केलेलं आहे आणि आपल्या देशात हे सर्वात मोठं किंवा जगामध्ये मोठं म्हटलं तरी काय हरकत नाही असं काम केलेलं आहे. एक नंबर काम झालेलं आहे.
श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त कोल्हापुरातही दसरा चौकात एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. परंतु शहराच्या मध्यभागी उभं केलेलं एकशे आठ फुटांचं श्रीरामांचं हे कटआउट आता भक्तांचं आकर्षण ठरते. लोकमत डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.